छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अवमान प्रकरणी मराठा आंदोलकांचं शहागड पोलीस चौकीसमोर ठिय्या आंदोलन. छत्रपतींचा फोटो असलेला झेंडा फाडला. ओबीसी आंदोलकांनी झेंडा फाडल्याचा मराठा आंदोलकांचा आरोप. आरोपींवर कारवाईची मराठा आंदोलकांची मागणी. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मागील पाच दिवसापासून अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण करत आहेत. तर ओबीसी आरक्षण बचावासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे मागील तीन दिवसापासून जालन्यातील वडीगोद्री या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. आज सकाळपासून ओबीसी आंदोलक आणि मराठा आंदोलक अनेक वेळा समोरासमोर भिडले असून दोन्हीकडून जोरदार घोषणाबाजी देण्यात येत आहेत. यावेळी वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी कार्यकर्त्यांकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा असलेला झेंडा फाडण्यात आला असल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केला आहे. त्यामुळे संतप्त झालेले मराठा आंदोलक आता शहागड पोलीस ठाण्यामध्ये एकत्रित दाखल झाले असून आरोपींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी करू लागले आहेत. मराठा आंदोलकांनी शहागड पोलीस चौकीसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत झेंडा फाडणाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत पोलीस चौकीसमोर ठिय्या आंदोलन करणार असल्याची भूमिका मराठा आंदोलकांनी घेतली असून जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे.
महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
प्रशासनाच्या मदतीने व पोलिसांच्या सहकार्याने निघून गेलो. म्हणून माझी म्हणून माझी म्हणून माझी अभिषेक श्रीमंत खटके, दोन अशोक.